आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 17 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. देव उठणी एकादशी म्हणून देखील या एकादशीला ओळखले जाते. तर आषाढी एकादशीला आपल्याला हे 5 पदार्थ चुकूनही खायचे नाही. एकादशीचे पुण्य मिळणार नाही, अडचणी सुरू होतील, संकटे मागे लागतील. त्यासाठी तुम्ही आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही ह्या 5 वस्तू, 5 पदार्थ तुम्ही या दिवशी चुकूनही खायचे नाही. तर त्या वस्तू, ते पदार्थ कोणते आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा केली, अपार आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व दिले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या दिवशी पंढरपुरात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. एकादशीला देवउठणी एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवसापासून पुढचे 4 महिने भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. या दिवशी नियमानुसार भगवान विष्णूंची पूजा केल्याने अपार आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होते. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी काही काम आपण सल्ला घेऊनच करायला पाहिजे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. एकादशीच्या दिवशी काही नियम आपण पाळले, काही गोष्टी जर आपण म्हणजे काही पदार्थ जर आपण या दिवशी खाल्ले नाही, त्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी आपण आवर्जून टाळायच्या आहे. आपण या दिवशी कोणते पदार्थ खायचे नाही, म्हणजे आपल्याला जे पदार्थ खायचे नाही त्याबद्दलचीच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करायचं आहे. तुम्ही जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणार असाल तर अतिउत्तम. तिथे जाऊन तुम्ही स्नान करून भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, विठ्ठलाची तुम्ही उपासना सेवा करायची आहे. गरजू व्यक्तींना तुम्ही दान करायचं आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप देखील करायचा आहे. अशा सेवा, अशा उपासना तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी जर केल्या तर नक्कीच आपल्यावर भगवान विष्णू, माता लक्ष्मी प्रसन्न होतील. आषाढी एकादशीला बरेच वारकरी म्हणजे 15 दिवसापूर्वीच आषाढी एकादशीला तिथे पंढरपुरात जाण्यासाठी बऱ्याच दिंड्या देखील निघलेल्या असतात. तर या दिंड्यांमध्ये बरेच वयस्कर लोक देखील जात असतात. भक्त श्रद्धेने, एकाग्रतेने आपल्या भोळ्या मनाने भगवान विठ्ठलांची सेवा करत असतात. तर एकादशीच्या दिवशी आपण या दिवशी हे अन्न चुकूनही खायचे नाही. हे पदार्थ आपण घरात करायचे नाही. ते पदार्थ जर आपण घरामध्ये केले तर आपल्या एकादशीचे पुण्य मिळणार नाही. आपण कितीही कडक उपवास केला किंवा उपासना केली, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा केली, विठ्ठलाची सेवा केली तरी देखील आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही आणि अनेक अडचणी सुरू होतात, संकटे मागे लागतात. अशा ज्या काही अडचणी आहे त्या येऊ नये म्हणून तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ चुकूनही खाऊ नका. सर्वात अगोदर आपल्याला या दिवशी म्हणजे देव उठणी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी हे असे जे पदार्थ आहे ते चुकूनही आपल्या घरामध्ये करायचे नाही. आपण उपवास जरी करत नसाल पण बरेच जण आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे प्रत्येक जण घरातील 100% लोकांपैकी 95% लोक तरी उपवास करत असतात, छोटे मुलं सोडून. तर या देव उठणी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये सात्विक अन्न घ्यावा, म्हणजे आपण घरामध्ये सात्विक अन्नाचा आहार घ्यायचा आहे. या दिवशी चुकूनही तुम्ही मांसाहार, लसूण, कांदा याचे सेवन करू नये. या दिवशी तुम्ही कोणत्याही वाईट कर्म करू नका, कोणत्याही नशा देखील तुम्ही करायचे नाही. या दिवशी वांग, दुधी भोपळा, लाल भोपळा याचा देखील तुम्ही सेवन करायचं नाही. असे केल्याने भगवान विष्णू तुमच्यावर नाराज, असे केल्याने भगवान विष्णू आपल्यावर नाराज होतात. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींचे सेवन करायचे नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भात अजिबात खायचा नाही. भात हा आपल्या आहारामध्ये वर्ज्य करायचा आहे. धार्मिक शास्त्रानुसार कोणत्याही एकादशीला भाताचे सेवन करू नये. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पोहे, पुलाव इत्यादी भातापासून बनलेले म्हणजे साळीपासून बनलेले इतर गोष्टी खाणे टाळावे. एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी मसूरची डाळ देखील सेवन करायची नाही. मसूरची डाळ देखील आपल्याला या दिवशी वर्ज्य करायची आहे. अशा गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर नक्कीच भगवान विष्णू तुमच्या प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला देतील आणि तुम्हाला कोणत्याच अडचणींना, संकटांना सामोरे जावे लागणार नाही.
त्यासाठी तुम्ही आवर्जून ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला मसूर डाळ देखील सेवन करायची नाही. मसूर डाळ सुद्धा आपल्याला खायची नाही. मसूर डाळ ही आपण एकादशीच्या दिवशी आवर्जून वर्ज्य करायची आहे. त्यामुळे मसूर डाळीचं सेवन देखील तुम्ही या दिवशी करायचं नाही. असं केल्याने भगवान विष्णू नाराज होतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी सेवन देखील करायचं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. त्यामुळे न विसरता तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करा. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. या दिवशी तुम्ही तामसिक अन्न तसेच मसालेदार अन्न, मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. त्याचप्रमाणे वांग, दुधी भोपळा, लाल भोपळा, मसूरची डाळ हे आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचं आहे. आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी या दिवशी खायच्या नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ देखील आपल्याला खायचे नाही. या दिवशी तुम्ही उपवास असो किंवा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायला हवे. ते अत्यंत पुण्यकर्म मानले जातं. या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करायला हवे. भाविकांनी मनावर, शरीरावर ताबा ठेवून या दिवशी आपण दिवसभर उपवास, जप, तप, मंत्राचा करायला हवा. या दिवशी तुम्ही भात, तांदूळ हे देखील खायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ चुकूनही घरामध्ये करायचे नाही. भात करायचा नाही, अंड, मासे, चिकन, तामसिक पदार्थ, कांदा लसूण वर्ज्य, दुधी भोपळा, वांग, लाल भोपळा, मसूरची डाळ देखील आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला जर एकादशीचे पुण्य मिळवायचं असेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ आवर्जून वर्ज्य करायला हवे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.